इकडून पड, तिकडून पड, अहो 10 पड. कोणी कोणासमोर बिडी पेत नव्हतं. शिक्षकांचा आदर राखला जात होता. आपण शिक्षकांचा आदर राखावा. आता त्या ठिकाणी मॅनेजमेंट म्हणण्यापेक्षा एज्युकेशन फायनान्शियल आणि एज्युकेशन एक्सपेन्सेस म्हणण्यापेक्षा मॉनिटलायझेशन ज्याला आपण म्हणतो, एज्युकेशन मॉनिटलायझेशन, हे पुण्याच्या विद्यापीठाने आणि त्या ठिकाणी त्यांनी असं ठरवताना कुलगुरू म्हणून आपले शिवाजीराव भोसले होते, त्यावेळी त्यांचा तो एक ठराव झाला होता का शैक्षणिक अवस्थेला डिसिप्लिन पाहिजे आणि शिक्षण या खात्याकडे संपूर्ण असणारे जे मॅनेजमेंट आहे त्यांच्याकडे द्यावं. तर गुरुजी मला आपलं गुरुजी शब्द महत्वाचा होता. मला एक सर आठवतो म्हणण्यापेक्षा मला एक आठवण करून तुम्हाला असं द्यायचंय तर तुम्ही शालेय कार्यक्रम, शालेय नियोजन जे आहे ते तुमच्या स्थानिक शैक्षणिक स्वरूपात ठेवा. राजकारणाचा लावंडीचा संबंध आणायचा नाही. आणि निवड समितीमध्ये जे आहे यांची निवड करताना जे वरिष्ठ जुने लोक आहे यांना तुम्ही किंमत द्या. जातीयतेवर निवड त्या ठिकाणी निवड करू नका. आणि खिचडीची क्वालिटी.